नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टी अनुदान अजून आलंच नाही अशा शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. कारण असं झालं आहे, तुमचं आधार सीडिंग बदललं गेलं आहे हे तुम्हाला माहीतच नाही आहे. असा मोठा प्रकार सध्या उघडकीस आलेला आहे. त्यामुळे आता जे झाले ते झाले, फक्त आता आपण काळजी काय घ्यायची आहे की ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टी अनुदान अजून खात्यावर पडलेलंच नाही आहे अशा शेतकऱ्यांनी आता एक काम करा, तुमचं DBT link तुमच्या ज्या अगोदरच्या बँकेला लिंक होतं त्याच बँकेला लिंक आहे का चेक करा. कारण खूप मोठा प्रकार सध्या उघडकीस आलेला आहे शेतकरी मित्रांनो. हा प्रकार म्हणजे तुमचं सीडिंग, आधार सीडिंग कोणत्या बँकेला ठेवायचा हा अधिकार स्वतःचा असतो, आपला असतो. परंतु या गोष्टी आपोआप घडल्या कशा याबाबत मोठा प्रकार सध्या उघडकीस आलेला आहे. कारण तुमचे आधार सीडिंग बदलले गेलेले आहेत आणि हे तुम्हाला माहितीही नाही आहे. असा प्रकार धाराशिव जिल्ह्यातील खूप शेतकऱ्यांना झालेला आहे. तुमच्याही शेतकऱ्यांना तुमच्याही जिल्ह्यामध्ये जर असा प्रकार झालेला असेल तर तुमचा अनुदान मिळायला अडसरा निर्माण होऊ शकतो. कारण खूप शेतकऱ्यांचं खरीप हंगाम 2024चा पीक विमाही DCC bank असो जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये वर्ग करण्यात आला. मग यामागची कारणं काय आहेत, ह्या गोष्टी केल्या कोण, याबाबत प्रशासनानंच आता लक्ष घालणं गरजेचं आहे. परंतु आता ते झालेल्या गोष्टी झाल्या, परंतु आता तुम्हाला एकच काळजी घ्यायची आहे, ज्या शेतकऱ्यांचं अनुदान पडले असं ज्याला समजलं आहे परंतु कोण्याही बँकेत सापडत नाही त्या शेतकऱ्यांनी DCC bank जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जरा जाऊन चेक करा. आणि ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टी अनुदान अजून पडायचं बाकी आहे ते पडणार आहे आता, कारण आता रब्बी अनुदानही मंजूर झालेलं आहे, उर्वरित हेक्टरी अनुदानही मंजूर झालेलं आहे, त्यामुळे ते पैसे तुमचे पडणार आहेत. आता तुम्ही एक काम करा, तुमचं आधार सीडिंग कोणत्या बँकेला लिंक आहे हे चेक करा. जर तुमचं आधार सीडिंग तुमच्या या अगोदर ज्या बँकेमध्ये सीडिंग आहे त्याच बँकेमध्ये जर सीडिंग असेल तर राहू द्या, जर ते सीडिंग बदललं गेलं असेल तर पटकनी आपला आधार सीडिंग योग्य ते बँकेत करा. कारण जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून खूप शेतकऱ्यांचे आधार सीडिंग बदल करण्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. आणि यामध्ये शेतकरी कन्फ्यूज झाला की माझं आधार सीडिंग ह्या बँकेला होतं तर ह्या बँकेला लिंक कसं झालं, या कन्फ्यूजमध्ये खूप शेतकरी आहेत. कारण खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या बाबतीतही अशा घटना घडलेल्या आहेत. खूप शेतकऱ्यांचा पीक विमा आलाच नाही असे म्हणून बसलेले होते खूप शेतकरी, परंतु त्या शेतकऱ्यांचं आधार सीडिंग DCC bank जिल्हा मध्यवर्ती बँकेला वर्ग झाल्यामुळं ते पैसे तिकडं ट्रान्सफर झाले.
गेले 5-5, 6-6 महिने ते शेतकरी विमा आलाय म्हणून बसलेले होते, परंतु त्या शेतकऱ्यांचा पीक विमा तिथं पडलेला होता, पण त्या शेतकऱ्यांना माहीत नव्हतं. जेव्हा कळालं तेव्हा त्या बँकेने पैसे 2-4 महिने तर का होईना वापरले, देताना कमी जास्त करूनही दिले. त्यामुळे बँकेत कुण्याही पैसे जरी पडले तर तो विषय वेगळा नाही, कुठूनही आपल्याला पैसे मिळणारच आहेत. परंतु ह्याच्यामध्ये सर्वात मोठा मुद्दा जर पाहायला गेलं शेतकऱ्यांना, तुमची सीडिंग बदलली कोण? तुमचं जे आधार सीडिंग आहे, तुम्ही ज्या बँकेला आधार सीडिंग केला होता त्या बँकेला आधार सीडिंग केला असतानाही तुमचं सीडिंग जर जिल्हा मध्यवर्ती बँकेला जर बदललं गेलं असलं तर RBIच्या नियमाचं उल्लंघन झाले म्हणायला हरकत नाही. मग आता हे उल्लंघन कुणी केलं? कारण आपलं आधार सीडिंग हे आपल्यालाच वैयक्तिकरित्या बदलता करता येतं, परंतु दुसऱ्याला कुणाला हे बदल करता येत नाही. मग अशी कोणती सिस्टीम कुणी केली, कोणत्या सिस्टीमच्या माध्यमातून तुम्ही सीडिंग बदललीत आणि त्या शेतकऱ्यांचे पैसे जिल्हा मध्यवर्ती बँकेत वर्ग केलेत? कारण असा प्रकार जिल्हा मध्यवर्ती बँकेचा प्रकार धाराशिव जिल्ह्यातील खूप शेतकऱ्यांना झालेला आहे. कारण धाराशिव जिल्ह्यातील खूप शेतकऱ्यांचे पैसे हे DCC बँकेमध्ये वर्ग झालेले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांचं अनुदान अजून पडलं नाही त्याही खूप शेतकऱ्यांचं आधार सीडिंग DCCला सीडिंग करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आपल्याला काळजी एकच घ्यायची आहे. विषय का DCCमध्ये पैसे पडलेले जरी असले किंवा पडले जरी, परंतु तिथे 2000 रुपये काटण्याचा प्रकार असं चालू असल्याची न्यूज आहे आणि सीडिंग बदलून ते पैसे 4 दिवस उशिरा देण्याचा हा प्रकार सध्या चाललेला आहे. त्यामुळं जर ज्या शेतकऱ्यांचं अनुदान हा प्रकार जरी धाराशिव जिल्ह्यामध्ये जर झाला असला शेतकरी मित्रांनो, तर इतरही जिल्ह्यात होऊ शकतो. कारण कशामुळं होते, काय होते, तुम्ही समजदार आहात, लक्षात तुम्हाला येत असेल, त्या गोष्टी उघड करून सांगण्याचा विषय नाही. परंतु आता तुम्ही एकच काळजी घ्या, ज्या शेतकऱ्यांचं अनुदान खात्यावर पडलं नाही अशा शेतकऱ्यांनी फक्त आपला आधार सीडिंग तुमच्या ज्या अगोदरच्या बँकेमध्ये लिंक होतं त्याच बँकेला आहे का चेक करा. जर तिथे नसेल, DCCला किंवा मध्यवर्ती बँकेला इतर बँकेमध्ये जर ट्रान्सफर करण्यात आला असेल तर योग्य ते त्या बँकेला सीडिंग करून स्वतः घ्या. आता फक्त तुम्ही काळजी एकच करा की तुमचं सीडिंग बदलण्यात आलं आहे का, कारण खूप शेतकऱ्यांचे आधार सीडिंग बदलण्यात आलेले आहेत. खूप शेतकऱ्यांचं सीडिंग इतर बँकेला परस्पर आपल्याला न माहीत होता सीडिंग बदलण्याचा प्रकार सध्या झालेला आहे. त्यामुळं खूप हा प्रकार खूप जिल्ह्यामध्ये म्हणता आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये तर झालेला आहे, इतर जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांच्याही बाबतीत असं जर झालेलं असेल तर आपलं आधार सीडिंग एक वेळेस चेक करा, योग्य ते बँकेला आहे का बघा, DBT link कोणत्या योग्य ते बँकेला आहे का बघा आणि मगच तुमचं अनुदान पडायच्या अगोदर ह्या गोष्टी करून घ्या, तरच तुमच्या योग्य ते बँकेमध्ये पैसे जाऊ शकतात. अन्यथा तुमच्या परस्पर विरोधी ज्या बँकेला सीडिंग करण्याचा प्रकार झालेला आहे त्या बँकेमध्ये ते पैसे जातील, परत तिथून यायला वेळ लागणार, त्यांनी 1000-2000 काटण्याचा प्रकार करणार. अशा गोष्टी जर टाळायच्या असतील तर शेतकऱ्यांनी योग्य तो <clears throat> निर्णय घेऊन आपला सीडिंग योग्य त्या बँकेला लिंक करा. DCC bank असो, SBI असो, HDFC, कोणतीही काही बँक असना, परंतु तुमचं सीडिंग बदलण्यात आलं आहे का हा प्रकार फक्त झाल्याचं सध्या सिद्ध झालं आहे. तर हे सीडिंग तुमचं बदललं आहे का चेक करा. फक्त ज्या शेतकऱ्याचं अनुदान आलेलं नाही अशा शेतकऱ्यांनी आपलं सीडिंग बदललं आहे का बघा. आणि ज्या शेतकऱ्यांचं अनुदान पडलं आहे अशी खात्री आहे परंतु सापडत जर नसेल तरीही त्यांच्याही बाबतीत खूप असा प्रकार झालेला असू शकतो, कारण तुमचंही सीडिंग एका दिवस बदललेलं जर असेल तर ते पैसे इतर बँकेमध्ये ट्रान्सफर होऊ शकतात. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करावं, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.